नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे राहुल सावंत. तर मी आज अक्षयदादाचा ब्लॉग तयार करत आहे. तर तुम्हाला अक्षयदादाचं चॅनलचं नाव का माहीतच असेल, तरी पण तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो. अक्षयदादाच्या चॅनलचं नाव आहे प्रवास जीवनाचा. तर आम्ही आज अशा ठिकाणी जाणार आहे जी कुठे लांब जाणार नाही, आमच्या इथंच आहे. पण तुम्हाला एक व्ह्यू दाखवणार आहे की संध्याकाळच्या टायमिंगला आमची नद म्हणजे नदी, तुम्ही नदी म्हणता त्याला, पण आमच्या इकडे सगळे गावठी लोक त्याला नद म्हणतात. तर नदीचा व्ह्यू तुम्हाला आम्ही दाखवणार आहे की संध्याकाळच्या टायमिंगला कसा होईल. तर तुम्ही बघा आता, आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला म्हणजे सपोर्ट करा तर आम्हाला चांगलं होईल हो.
तिकडं ना भरपूर पाणी असतं ना, मासे असतील घराच्या.
तर नदीचा व्ह्यू का तुम्हाला आम्ही आता दाखवला आहे. तर पुढच्या आम्ही पॉईंटला जात आहे आता. तर तुम्ही बघा, तुम्हाला आवडतं काय? कारण सावताची वाडी जरी लहान असली तरी त्याच्यामध्ये जे चांगले चांगले बघण्यासारखे जे पॉईंट आहेत ते खूप चांगले आहेत.
तर आम्ही जाता जाता आम्ही आता आमच्या जॉकवेलकडे आलो आहे. तर आम्ही जॉकवेल म्हणजे उन्हाळ्यामध्ये पहिला आम्हाला भरपूर पाण्याचा प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळे आता जॉकवेल बांधलं आहे. तर पहिला जे काय पावसामध्ये असतं ते झऱ्याचं पाणी वापरतात, पण पिण्यासाठी आम्ही झऱ्याचंच पाणी वापरतो, पण जे वापरासाठी पाणी असतं ते जॉकवेलचं वापरतो. तर तरी आमची नदी आहे आणि हे आमचं जॉकवेल आहे बघा. तर आम्ही उन्हाळ्यामध्ये ह्या जॉकवेलमधलं पाणी वापरतो. तर पिण्यासाठी आम्ही झऱ्याचंच पाणी वापरतो, पण जे वापरासाठी वगैरे पाणी असतं बघा ते ह्या जॉकवेलचं पाणी वापरतो. आणि पूर्ण नदी भरली आहे, बघू शकता तुम्ही. तर नदी पूर्ण भरलेली आहे आणि इकडे शेतीसाठी पाणी भरपूर आहे, पण जंगली प्राणी भरपूर असतात, त्यामुळे इथं शेती कोण जास्त करत नाही आहे.
तर हे आमचं भावानो जॉकवेल आहे. तर जॉकवेलमधलं पाणी बघू शकता, एकदम असं खळखळीत पाणी आहे. तर भावानो जॉकवेलवरती चढलो आहे, तर जॉकवेलवरून तुम्ही बघू शकता की आमची नदी कशी दिसत आहे.
तर आज थोडा पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे, कारण की सकाळपासूनच दमट वातावरण होतं, दुपारी देखील काय असं उघडलं नव्हतं. तर आता आम्ही आमच्या हाळ्याकडे येऊन पोचलो आहे. राहुल आता पेरूची आम्हाला एक झाड दिसलं आहे, तर त्या झाडापाशी जाऊन राहुल पेरू काढतोय. तर हा आमचा कोकणी रानमेवा आहे. तर राहुलला पेरू देखील भेटलीत. राहुल पेरू दाखव, हे बघा.
तर आम्ही ट्रॅक पॉईंटला जाण्याच्या आधी एक बाग लागते. तर ती बाग म्हणजे काजूची बाग आहे आणि ती बाग एवढी मोठी आहे की हे बघा, इथून जी स्टार्ट झाली आहे सांगू तर इथनं वरती सड्या जाऊन लागलंय. खरं बाग काय संपत नाही. मग तुम्ही विचार करू शकता, पैसा कमवणारा किती कमवतला जाम. तुम्ही एक भावने लक्षात ठेवा, काजू लावा आणि विका. एकशे पासष्ट रुपये किलो झालाय बघा, कमी नाही, वाढत चाललाय पण कमी नाही. तर तुम्ही शहरी भागामध्ये सोलर सिस्टीम बघितली असेलच, पण आता गावामध्ये पण सोलर सिस्टीम आलेली आहे. तर माणसानी बघा वीज पुरवठ्यासाठी किंवा गवे हत्ती यांच्यासाठी वाचण्यासाठी सोलर सिस्टीम लावून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रतिमेची सोलर सिस्टीम आहे. ही जर आपण लावली तर सर्वांना खूप फायदेमंद आहे, कारण तुमचं लाईट बिलही वाचतं आणि तुमचा खर्चही कमी खर्चामध्ये होऊन जाईल अशी काम आहेत.
तर आम्ही आता ट्रेक पॉईंटला चाललो होतो, पण आम्हाला रस्त्यात जाताना आता आम्हाला करवंद दिसली. तर हे बघा, तर आम्ही आता चाललो होतो तर बघा आता आम्हाला पेरू दिसले, करवंद दिसली, जांभळं दिसली, त्याच्यानंतर फणस देखील दिसले होते, लेकिन आम्ही घेतलं नाही शूट, नंतर तुम्हाला दाखवेन. तर फणसचे देखील दिसले भरपूर असे, म्हणजे जंगली फ्रूट्स, म्हणजे जे पण हायब्रिड फ्रूट्स नव्हे, जंगलातली फळं असतात ना ती इथं आम्हाला भेटतात. आणि आमच्या गावाकडची फळं ही हाच कोकणी रानमेवा खाऊन खुश आहे. तर आम्ही लहानपणी ना असं नदीकाठी आलो का नाही की आमच्याकडे का नाही की बेडूक आम्ही उडी बुडी बेडूक उडी म्हणजे असे दगड मारायचो आणि असं करायचो. बघा तुम्हाला मी दाखवतो. फिरता फिरता आम्हाला नदीकाठी ना ही फुलं दिसली बघा. तुम्हाला आम्हाला तर फुलांचे नाव माहीत नाही त्या, पण तुम्हाला कुणाला माहीत असेल ना या फुलाचं नाव तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आम्हाला सुरुवातीला चढावं लागतं असं जाताना, तर ही वाट आहे.
आम्ही त्या ठिकाणी पोचलेलो आहोत. तर तुम्ही आता फक्त व्ह्यू बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही लाईक करा. तर भावांनो बघू शकता तुम्हाला कसा व्ह्यू दिसत आहे. तर तुम्हाला आम्ही बोललो होतो तुम्हाला चांगल्या अशा प्रकारे आम्ही व्ह्यू दाखवणार आहे. तर बघा, ही आमची वाडी आहे इथं आणि आमची नदी ही तुम्हाला दिसत आहे. तर बघा तुम्हाला किती चांगला व्ह्यू दिसत आहे. जर तुम्हाला व्ह्यू आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्त शेअर करा.